किनगाव ग्रामपंचायत तसेच मालोद ग्रामपंचायतच्या विविध बोगस कामांच्या चौकशीच्या मागणीकरिता किनगाव येथील मुख्य चौकात शिवराज्याभिषेक मंदिर समितीचे अध्यक्ष रामचंद्र दाजीबा पाटील यांनी 26 जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. रविवार दिनांक 28 जानेवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत त्यांचे उपोषण कायम होते. तिसऱ्या दिवशी देखील त्यांचे उपोषण कायम असून प्रशासनाच्या वतीने अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन समज काढली, मात्र त्यांनी आपलं उपोषण कायम ठेवलं आहे. किनगाव या गावात मुख्य चौकात ग्रामपंचायत समोर शिवराज्याभिषेक मंदिर समितीचे अध्यक्ष रामचंद्र पाटील यांनी 26 जानेवारीपासून किनगाव बुद्रुक ग्रामपंचायत तसेच मालोद ग्रामपंचायतच्या 2017पासून झालेल्या विविध कामांची चौकशी करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषण हे 28 जानेवारी रविवारी तिसऱ्या दिवशी देखील कायम होते. तत्पूर्वी पंचायत समितीच्या अधिकारी वर्गांनी या उपोषणकर्त्याची भेट घेतली आणि त्याची समजूत काढली. मात्र जोपर्यंत संबंधित कामांची चौकशी होत नाही तोपर्यंत आपलं उपोषण कायम राहील, अशी भूमिका उपोषणकर्ते रामचंद्र दाजीबा पाटील यांनी घेतली आहे. रविवारी तिसऱ्या दिवशी देखील उपोषण सुरूच होते. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.